Meen rashi म्हणजे समुद्रासारखी खोल, भावनिक आणि दैवी शक्तीने चालवली जाणारी रास. नेहमीच काहीतरी अदृश्य नियती तिच्या पाठीशी असते. कधी सुखाच्या लाटांनी ओथंबलेली तर कधी दुःखाच्या वादळांनी हादरलेली. पण दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात, विशेषतः ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान Meen राशीच्या जीवनात असा काळ येतो आहे जिथे गमावलेलं परत मिळणं ही केवळ कल्पना नसेल तर एक सत्य अनुभूती ठरेल. Meen rashi जुना नशिबाचा तारा, पुनर्जन्मासारखा काळ. गेल्या तीन ते साडेतीन वर्षात Meen राशीवर ग्रहांची अशी विचित्र खेळी होती की जणू नशिबाचा प्रकाशच मंदावला होता. गुरुग्रहाचा प्रभाव कमकुवत झाला होता आणि शनीच्या दृष्टीने संधी हातातून निसटत चालल्या होत्या. अनेकांनी अनुभवले की त्यांनी केलेली मेहनत व्यर्थ गेली, नशिबाने साथ दिली नाही आणि काहीतरी अदृश्य अडथळे प्रत्येक यशाच्या आधी उभे राहिले. पण आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून Meen राशीच्या राशीचक्रात गुरु आणि नेपच्यून यांचे शक्तिशाली संयोजन तयार होत आहे. हे संयोजन म्हणजे नशिबाचा तारा पुन्हा जागा होण्याची खूण आहे. याचा अर्थ असा की जिथे तुम्ही मागे हरलात तिथेच आता नशीब स्वतःसाठी रस्ता मोकळा करेल. जणू विश्व तुमच्याकडे म्हणत आहे, तू आता तयार आहेस तुझे जुने तेज परत आणण्यासाठी. Meen rashi आर्थिक पुनरुत्थान होईल. जे हातातून निसटलं होतं ते आता परत मिळणार आहे. गेल्या काळात Meen राशीतील अनेकांच्या हातून पैसा निसटला, कुणाची गुंतवणूक अडकली, कुणाला वारसा हक्काचा हक्क मिळाला नाही, तर कुणाचं नशीब थोड्या अंतरावर थांबलं. शनी आणि राहूच्या अडथळ्यांमुळे काहींनी बरंच काही गमावलं, पण आता गुरुची अनुकूलता हा अंधार फाडून प्रकाश देणार आहे. या काळात अडकलेले पैसे, कोर्टातील प्रकरण, वारसा हक्काचे मुद्दे किंवा व्यवसायातील थकबाकी अचानक सुटण्याची शक्यता आहे. काहींना जुन्या गुंतवणुकीतून दुप्पट फायदा होईल, काहींना पूर्वी बंद पडलेले काम पुन्हा सुरू होईल. अर्थात प्रयत्न तुम्हालाच करायचे आहेत, पण यावेळेस ग्रह तुमच्या पाठीशी उभे आहेत. ही वेळ नशिबाच्या कर्जफेडीचा काळ आहे. जे तुम्हाला न मिळालं ते आता नियती परत करणार आहे. Meen rashi नात्यांमध्ये गोडवा आणि जुन्या व्यक्तींचे पुनरागमन होणार आहे. Meen राशीचं मन नेहमीच कोमल, प्रेमळ आणि निष्ठावान असतं. पण गेल्या काळात काहींना प्रेमात किंवा मैत्रीत धोका किंवा अंतर गैरसमज सहन करावे लागलेत. काहींनी जिवलग व्यक्ती गमावली, काहींचं लग्न तुटलं, काहींनी मनातील भावना दाबून ठेवल्या. पण आता शुक्र आणि चंद्र यांचा अनुकूल योग नात्यांना नवजीवन देणार आहे. जुनी नाती पुन्हा जोडली जातील. पूर्वी जिथे अभिमान आणि गैरसमजामुळे तडा गेला होता तिथे आता संवाद आणि क्षमा या दोन गोष्टींचा पूल तयार होईल.
काहींना तर अचानक एखादी जुनी व्यक्ती संपर्क साधेल आणि हृदय पुन्हा एका नव्या सुरुवातीसाठी खुलं होईल. ही वेळ आहे भावनिक उपचाराची. तुम्ही स्वतःला क्षमा कराल आणि इतरांनाही, त्यामुळे नात्यांमध्ये एक अद्भुत ऊब निर्माण होईल. Meen rashi करिअर आणि प्रतिष्ठेची पुनरुत्थानाचा काळ आहे. Meen राशीतील लोक अत्यंत सर्जनशील असतात. कला, संगीत, लेखन, अध्यापन, संशोधन, समाजसेवा किंवा वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं तेज असतं. पण गेल्या काही काळात हे तेज ढगांमागे लपलं होतं. काहींना अपेक्षित यश मिळालं नाही, काहींना प्रमोशन थांबलं आणि काहींना आपली ओळख कमी झाल्यासारखी वाटली. आता मात्र सूर्य बुध युती आणि गुरुचा प्रभाव या राशीला पुन्हा उंचीवर नेईल. नवीन संधी, नवीन जबाबदारी आणि नव्या संपर्कांचं दार उघडेल. ज्यांनी मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही त्यांना आता अनपेक्षित यश मिळेल. करिअरमधील स्थिरता आणि ओळख पुन्हा निर्माण होईल. ही वेळ आहे ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांना तुमचं तेज दाखवण्याची. Meen rashi आता आत्मविश्वासाचा पुनर्जन्म होईल. Meen राशीतील लोक अत्यंत संवेदनशील असतात. थोडीशी टीका किंवा अपयशही त्यांना आतून हादरून टाकतं. गेल्या काही वर्षांमध्ये ही रास जणू आत्मविश्वास हरवून बसली होती. पण आता गुरुचा सप्तम भावावर प्रभाव तुमच्यातील सुप्त शक्ती जागवणार आहे. ही वेळ आहे तुम्ही स्वतःकडे नव्याने पाहण्याची. ज्या गोष्टी तुम्हाला मी नाही करू शकत असं वाटायचं त्या आता सहज घडतील. विश्व तुमच्याकडे नवीन आत्मभान देत आहे. जणू आतली एक दैवी शक्ती म्हणते, तू पूर्वी हरलास पण यावेळेस तू जिंकण्यासाठी जन्मला आहेस. Meen rashi तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि मनशांती लाभेल. Meen राशीवर नेपच्यूनचा प्रभाव असल्यामुळे मन हे सतत विचारांच्या लहरींनी हलत राहतं. गेल्या काळात तुम्हाला निद्रानाश, मनस्ताप, मानसिक थकवा आणि भावनिक थकावट जाणवली असेल. पण आता आरोग्याच्या बाबतीत ग्रह सौम्य होत आहेत. तुमचं मन शांत होईल आणि त्याचा परिणाम शरीरावर दिसेल. थकवा कमी होईल, झोप सुधारेल आणि जुन्या आजारातूनही बरे होण्याची प्रक्रिया सुरू होईल. विशेषतः ज्यांनी ध्यान, योग, प्राणायाम आणि पाण्याशी संबंधित उपचार जसे जलस्नान, सॉल्ट बाथ, नदीकाठी ध्यान सुरू केले त्यांना अद्भुत बदल जाणवेल. ही वेळ आहे शरीर आणि आत्म्याचं संतुलन परत मिळवण्याची. Meen rashi आता नियतीचा आश्चर्यकारक ट्विस्ट, हरवलेलं ते परत येणार आहे. कधी कधी नियती असं काही करते की जी गोष्ट हरवली तीच नंतर अधिक मोठ्या स्वरूपात परत येते. Meen राशीच्या जीवनात असाच काहीसा दैवी ट्विस्ट येणार आहे. हरवलेली संधी, अपयशी प्रयत्न, गमावलेलं नातं किंवा थांबलेला प्रोजेक्ट हे सर्व अचानक पुन्हा तुमच्यासमोर येईल. ज्या गोष्टी तुम्ही केलं असेल असं समजून विसरला होतात त्या आता नव्या रूपाने उभ्या राहतील. हे विश्वाचं एक विधान आहे की जे तुमचं होतं ते कायमच तुमचं राहणार, फक्त योग्य वेळी परत मिळणार. या काळात काहींना असंही वाटेल की ब्रह्मदेवाने तुमचं हरवलेलं पान पुन्हा लिहायला सुरुवात केली आहे. Meen rashi आता तुमची आध्यात्मिक जागृती आणि ब्रह्मयोग होईल. Meen rashi म्हणजे अध्यात्माशी नैसर्गिकरित्या जोडलेली रास. आता नेपच्यून आणि चंद्र यांच्या संयोगामुळे तुमचं अंतर्मन अधिक गूढ आणि जागृत होईल. स्वप्नांमध्ये, ध्यानात किंवा योगायोगाने तुम्हाला काही संकेत मिळतील जे तुमचं भविष्य दिशा देणारे आहेत.
ही वेळ आहे आत्मबोध आणि विश्वाशी संवाद साधण्याची. जेव्हा तुम्ही स्वतःच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवता तेव्हा परमेश्वर तुम्हाला योग्य लोक, योग्य संधी आणि योग्य मार्ग दाखवतात. हा काळ केवळ भौतिक यशाचा नाही, तर आध्यात्मिक विजयाचा काळ आहे. तुमचं मन आता परमशांतीकडे वाटचाल करणार आहे. एक महत्त्वाचा सल्ला, नशिबाचा तारा पुन्हा चमकतो आहे, पण त्याचवेळी तो तुम्हाला एक चाचणीही देतो. गेल्या काळातील चुका, गैरसमज, अहंकार आणि नकारात्मक विचार यांना आता सोडून देणं आवश्यक आहे. जर तुम्ही जुन्या जखमांवर रेंगाळलात तर नवीन संधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. ही वेळ आहे मन मोकळं ठेवण्याची, संयम राखण्याची आणि विश्वास टिकवण्याची. विश्व आता तुमच्याशी करार करतंय, तू तयार राहा, मी तुला जे गमावलं आहे ते परत देईन, पण या वेळेस ते टिकवणं हे तुझ्या हातात असेल. Meen rashi, गेल्या काही वर्षांनी तुम्हाला खूप काही शिकवलं आहे. लोकांना बदलता स्वभाव, नशिबात अनपेक्षित वळण आणि आता स्वतःच्या भावनाशी लढण्याची ताकद. अनेकदा असं वाटतं की का मीच, का प्रत्येक वेळी शेवटी मीच हरतो, मीच मागतो, मीच मागे राहतो, मीच दुखावतो. पण आता लक्षात ठेवा, जेव्हा विश्व एखाद्याला मोठं काही देणार असतं तेव्हा ते आधी त्याला रिकामं करतं आणि तुम्हाला रिकामं करण्यात आलं कारण परमेश्वर तुमच्यासाठी काहीतरी अधिक उंच, अधिक शुद्ध आणि अधिक स्थायी लिहित होते. आता दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात विश्वाचं लेखन पुन्हा सुरू झालं आहे, पण या वेळेस लेखन तुम्हीच करत आहात. तुमचं नशीब पुन्हा जागं होत आहे आणि त्या जुन्या गमावलेल्या गोष्टी ज्या तुम्हाला हरवल्यासारखं वाटत होतं त्या परत येण्यास सज्ज आहेत. पण यावेळी त्या केवळ पूर्वीच्या स्वरूपात नाहीत, तर अधिक समृद्ध, अधिक परिपक्व आणि अधिक आशीर्वादित रूपात येतील. तुम्ही गमावलेली नाती आता नव्या समजुतीने परत येतील, गमावलेली प्रतिष्ठा नव्या गौरवाने परत येईल आणि गमावलेलं नशीब आता तुमच्याच हाताने दुप्पट तेजानं उजळेल. हा काळ म्हणजे केवळ भाग्य परत येण्याचा नाही, तर आत्मसाक्षात्काराचा आहे. तुम्ही स्वतःची खरी किंमत ओळखण्याचा. Meen rashi ही परमेश्वराची सर्वात आध्यात्मिक रास आहे. या राशीचे लोक फक्त भौतिक संपत्तीनेच नव्हे तर भावनिक समृद्धीने जगतात. त्यांचं खऱ्या अर्थाने पुनरुत्थान होतं जेव्हा ते स्वतःशी शांत राहतात. आता तोच क्षण आला आहे जिथे तुमचं मन, आत्मा आणि नियती एकत्र चालू लागतील. विश्व तुमच्याकडे म्हणतंय, तू हरलास तेव्हा मी तुझ्यासोबत होतो, तू रडलास तेव्हा मी तुझा अश्रू घेतलं. आता हसण्याची वेळ आहे, कारण जे तू गमावलं होतंस ते मी तुला परत देतो, पण यावेळेस दुप्पट पटीने देईन. हा काळ आहे कर्मफळ संतुलनाचा, जिथे तुमच्या प्रामाणिकतेला, सहनशीलतेला आणि प्रेमाला परमेश्वर स्वतः पारितोषिक देणार आहेत. जीवनात आलेल्या प्रत्येक पराभवाचा अर्थ आता कळेल, कारण त्या सर्व अनुभवांनीच तुम्हाला या यशासाठी तयार केलं होतं. ज्या गोष्टी कधी काळी गमावल्यासारख्या वाटल्या त्या खरं तर थांबलेल्या होत्या, योग्य वेळेची वाट पाहत.
आता ती वेळ आली आहे. हा काळ आहे तुमच्या नशिबाच्या नव्या पानाचा, जिथे प्रत्येक शब्द सोन्याने लिहिला जाईल. Meen rashi, आता मागे वळून पाहू नका. जुने वाद, दुःख आणि निराशा विसरा, कारण त्या तुमच्या गेल्या अध्यायांचा भाग आहेत. आता तुमचं पुस्तक नव्याने सुरू होतंय. यावेळेस लेखकही तुम्ही आणि प्रेरणाही तुम्हीच. विश्वाने तुम्हाला पुन्हा संधी दिली आहे. आता तुमचं काम एकच, स्वतःवर विश्वास ठेवणं आणि त्या नशिबाच्या ताऱ्याला पुन्हा पेटवणं. कारण जे तुम्ही गमावलं होतं ते खरं तर कधीच हरवलं नव्हतं, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहत होतं आणि आता तो क्षण आला आहे.